श्री स्वामी समर्थ. केस धुण्याचे काही महत्त्वाचे नियम. नंबर एक, शुक्रवारी केस धुणे अत्यंत शुभ मानले जाते. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असल्यामुळे या दिवशी महिलांनी केस धुवावे. शुक्रवार हा लक्ष्मी मातेचा वार असल्यामुळे या दिवशी माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि लक्ष्मीची कृपादृष्टी हमेशा राहते. नंबर दोन, शुक्रवारी केस कापणे देखील शुभ मानले जाते. नंबर तीन, अविवाहित मुलींनी बुधवारी चुकूनही केस धुवू नयेत, कारण एक भाऊ असलेल्या महिलांनी बुधवारी केस धुतल्याने भावाला संकटाला सामोरे जावे लागते. नंबर चार, आजकाल कोणताही सण शुभ मुहूर्त किंवा तिथीप्रमाणे साजरा केला जातो, परंतु महिला केस कापताना किंवा धुताना या गोष्टीचा अजिबात विचार करत नाहीत. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही शुभ मुहूर्तावर किंवा शुभ सणावर, विशेषतः पौर्णिमा, एकादशी आणि अमावस्या या दिवशी चुकूनही केस धुवू नयेत किंवा केस कापू नयेत. नंबर पाच, जर तुम्ही उपवास करत असाल तर त्या दिवशी केस धुवू नका. उदाहरणार्थ, जर तुम्हाला सोमवारी उपवास करायचा असेल तर त्याच्या एक दिवस अगोदर केस धुवावे, पण उपवासाच्या दिवशी केस कधीही केस धुवू नये. जर काही कारणांमुळे उपवासाच्या दिवशी केस धुवायचे असतील तर केसांना कच्चे दूध लावून केस धुवावे. नंबर सहा, महिल विवाहित महिलांनी गुरुवारी केस धुवू नये. गुरुवारी केस धुतल्यास आर्थिक संकटे येतात. मंगळवारीही विवाहित स्त्रियांनी केस धुवू नयेत. मंगळवारी केस धुतल्याने धनहानी होते. नंबर सात, शनिवारी विवाहित स्त्रियांनी केस धुतली तर शत्रुपीडा पाठी लागते. जर तुमच्या घरात काही कार्यक्रम असेल तर केस धुवावेत, अन्यथा केस धुवू नयेत. नंबर आठ, रविवार हा दिवस केस धुण्यासाठी शुभ मानला जातो. नंबर नऊ, पण ज्या महिला सूर्यनारायणाची उपासना करतात त्यांनी रविवारी केस धुवू नयेत. नंबर दहा, सोमवारच्या दिवशी स्त्रियांनी केस धुवावे, पण ज्या स्त्रिया शिवभक्ती करतात तसेच शंकराची उपासना करतात, सोळा सोमवारचे व्रत करतात अशा स्त्रियांनी सोमवारी केस धुवू नयेत. तर मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.